पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपण ब्रिटिशांपासून स्वतंत्र झालो, तर सव्वीस जानेवारी रोजी आपलं संविधान लागू झालं. त्यामुळे पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी हे दोन्ही दिवस आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. आपल्या देशात दरवर्षी सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट या दोन्ही दिवशी भारतीय तिरंगा फडकवला जातो. पण या दोन्ही दिवशी ध्वज फडकवण्यामध्ये फरक असतो, हे तुम्हाला माहिती आहे का? पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनी राष्ट्रध्वजाला दोरीद्वारे खालून वर नेलं जातं आणि त्यानंतर ध्वज उघडून तिरंगा फडकवला जातो. कारण पंधरा ऑगस्टला ब्रिटिशांचा युनियन जॅक खाली उतरवून भारताचा तिरंगा वरती चढवला गेला होता, म्हणून त्याला ध्वजारोहण असं म्हणतात. सव्वीस जानेवारी हा भारताचं संविधान लागू झाल्याचा महत्त्वाचा दिन आहे. या दिवशी भारताच्या प्रजासत्ताक दिनी राष्ट्रध्वज अगोदरच वर बांधलेला असतो, नंतर तो दोरीद्वारे उघडून फडकवला जातो. याला ध्वजवंदन असं म्हणतात. पंधरा ऑगस्ट रोजी देशाचे पंतप्रधान लाल किल्ल्यावरून ध्वजारोहण करतात, तर सव्वीस जानेवारी रोजी राष्ट्रपती राजपथावर ध्वज फडकवतात.